आज की नाही मस्त लवकर लवकर जेवण बनवायला घेतलं. हे बघा, माझी भाकरी झाली, भात झाला, वांगा बटाट्याची भाजी झाली. हे मस्त मांडवालाची डाळ आहे, इकडची स्पेशल डाळ विदर्भातली, ही फक्त इथेच भेटते मांडवल. ह्याची शेंगा पण असतात आणि ह्याची डाळ पण असते. तर कारण की येणार आहेत माझे मम्मी पप्पा आले. हे बघा, आल्या आल्या लगेच सामान खोलूनच दाखवलं. सोयाबीन आणली, हा धोका आणला, बाळासाठी कपडे आणले, सुकट बोंबील पण आणला. इथे भेटतं पण एवढं खास नाही भेटत. आपल्या इकडे कसं मुंबई समुद्राजवळ असल्यामुळे. आणि हे बाळासाठी बघा जिंगल बँडचे कपडे आणले आहेत. आणि हे बघा, माझ्या केसांसाठी क्लिप आणल्या, ही साबण ठेवायला. हे बघा <laughs> स्टँड, हे छोटे छोटे ग्लास, हा छोटा तांब्या आणि हा कुकर माझा होता तिथे, म्हणून मम्मी माझ्यासाठी नवीन कुकर घेऊन आली. आणि हे साबणासाठी हे स्टँड पण आणलं आणि हे साबण पण घेऊन आली माझी मम्मी. हे बघा, अशी माझी मम्मी. तर आज आले आहेत माझी फॅमिली, मम्मी पप्पा.